जय श्री माताजी. तुळजाभवानी विद्यालयात आज सहजयोग आयोजित. सहजयोग आज का महायोग आत्मसाक्षात्कार सोहळा हा भव्य आध्यात्मिक कार्यक्रम मंगलमय वातावरणात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात देवी तुळजाभवानीच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून व दीपप्रज्वलनाने झाली. त्यानंतर सहजयोग केंद्राच्या प्रवक्त्यांनी ध्यानधारणा, कुंडलिनी शक्ती जागृती व आत्मसाक्षात्कार यावरील मार्गदर्शन केले. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य, अध्यापक वर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व सहभागींच्या मनात शांती, आनंद व सकारात्मकतेचा नवा संचार झाल्याची भावना व्यक्त करण्यात आली. तसेच प्रास्ताविक प्राध्यापक वनिता बाबर मॅडम यांनी केले. उपस्थित प्राध्यापक बाळासाहेब राऊत, श्रीनिवास साळुंके आत्मसाक्षात्काराचा हा दिव्य अनुभव दैनंदिन जीवनातही साधनेद्वारे जपावा असे आवाहन केले. यांनी आभार व्यक्त केले. सुनील भुजबळ काका तसेच प्रीती वैती यांनी सहजयोगाबद्दल तीन नाड्या व सात चक्र याबद्दल माहिती दिलेली आहे. मुंबई येथून बाळू हरड, आनंदा हरड, साक्षी हरड, येश हरड, गोविंद पाटील, कुंदा पाटील, हरिश्चंद्र वैती, हेमावती वैशालीताई भुजबळ कार्यक्रमास उपस्थित होते.